हाय गाईज, नमस्कार. आज कांदा भजी बनवणार आहे मी. कसं वाटलं तर तुम्ही कमेंट, शेअर, लाईक करा. सांगा कसं झालं आहे ते. आज आपण कांदा भजी बनवणार आहे. काल आईचा व्हिडिओ बनवला होता मी, चिकन बिर्याणी बनवलेला, कोण बघितलंच नाही. एक वाटी बेसन टाकलंय, 2 कांदे कापून टाकलेत, थोडा मसाला टाकते, घरचा मसाला. तीळ टाकते थोडं, 2 कांदे कापून घेतलेत, एक वाटी बेसन आहे. हळद थोडी टाकते, धना पावडर, लाल तिखट थोडं घेते. काल मी माझ्या आईकडे गेलते. आईकडे गेल्यानंतर व्हिडिओ बनवला आईचा आणि आज अपलोड केला तर काय ते व्हिडिओच बघितला नाही कोण. थोडी कस्तुरी मेथी टाकते. झाले आपले मिरची भजी. थोडा मसाला टाकते याच्यावर, तिखट मसाला आहे घरचा. कांदा भजी खायला या.